Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ढाब्यावरचा अख्खा मसुरा. अख्खा मसुरा ही एकमेव अशी भाजी आहे ज्यामध्ये अजिबात मसाले वापरले जात नाही आणि कमी साहित्यात चमचमीत ढाबा स्टाईल किंवा इस्लामपूरचा प्रसिद्ध अख्खा मसुरा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. सगळ्या गोष्टीचं प्रमाण जमलं म्हणजे मसूर शिजवण्याची पद्धत समजली की झालं. आपण घरीसुद्धा अगदी ढाब्यासारखा मसुरा सहज बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर अख्खा मसुरा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अर्धा कप, वजनी म्हणाल तर 150 ग्रॅम प्रमाणात सुका अख्खा मसूर 2 पाण्यानी धुवून घेतलेला आहे आणि रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे. तुमच्याकडे भिजवण्यासाठी वेळ नसेल किंवा अचानकपणे भाजी करायची झाली तर यामध्ये गरम पाणी घालायचं आणि झाकण ठेवून तासाभरासाठी हे भिजत ठेवायचं आहे. भिजवून घेतल्यामुळे एकतर पटकन शिजायला मदत होते आणि मस्त मऊसूद भाजी तयार होते. ढाबा किंवा इस्लामपूर पद्धतीत अख्खा मसुरा बनवण्याकरिता कांद्याचं प्रमाण जास्तच वापरलं जातं. 150 ग्रॅम समजा आपला अख्खा मसुरा असेल तर साधारणतः 200 ते 250 ग्रॅम किंवा पाव किलो 4 मध्यम आकाराचे कांदे जसे जमेल तितके बारीक आपल्याला चिरून घ्यायचे आहे. भाजीला ह्या कांदा थोडा जास्ती घातला जातो कारण कांद्यामुळं भाजीला चव अगदी छान येते. बाकी किचनमधले बेसिक मसाले आपण इथे घेतलेले आहे. वेगळे एक्स्ट्रा मसाले इथे तुम्हाला घालावे लागत नाही. तर इथे मी 1/4 चम्मच हिंग घेतला आहे, अर्धा चम्मच मी जिरे घेतले आहे, 8 ते 10 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे, 1/4 चम्मच मी खाण्याचा सोडा घेतला आहे, 2 चम्मच लाल तिखट घेतलं आहे, अर्धा चम्मच मी हळद घेतली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. तडक्यासाठी इथे मी 1 चम्मच जिरे घेतले आहे, 8 ते 10 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहे, 1 चम्मच लाल तिखट घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. अख्ख्या मसूरसाठी कांद्याचं प्रमाण जवळजवळ इक्वल असावं, मसूर आणि कांद्याचं प्रमाण हे इक्वलच असावं असं समजून घ्या. रोजच्या वापरातले सर्व मसाले घेतले आहे. तर अशी ही संपूर्ण तयारी आपण या इस्लामपुरी अख्ख्या मसुरासाठी किंवा ढाबा स्टाईल अख्खा मसुरासाठी केलेली आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपण ही अख्खा मसुरा भाजी बनविण्यासाठी शक्यतो घरातील कढईमध्ये करा, अजिबात कुकरमध्ये भाजी करू नका.
कुकरमध्ये भाजी केली की थोडी पानचट किंवा बेचव लागू शकते. ही मी तुम्हाला खास महत्त्वाची टीप देईल. इथे मी कढई घेतली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये 2 चम्मच मी तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की 1/4 चम्मच यामध्ये हिंग घातला आहे. त्यानंतर अर्धा चम्मच जिरे घालून घेतले. जिरे छान फुलले की आपल्याला कांदा घालायचा आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता हा कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. 6 ते 7 मिनिट कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा ट्रान्सपरंट आणि गुलाबीसर झाला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे हिरवी मिरची, त्याचबरोबर ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घेतले आहे आणि 2 मिनिटसाठी मोठ्या आचेवर परतून घ्यायचं आहे. 2 मिनिट आपण याला छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे खाण्याचा सोडा. प्रत्येक ढाब्यामध्ये अख्खा मसुरामध्ये कांदा भाजताना खाण्याचा सोडा घातला जातो, त्यामुळे त्या कांद्याला एक विशिष्ट अशी चव येते, मसुराला सुद्धा चव येते. आणि हे बघा, असा थोडासा फेस येतो याला. कांद्याचा रंग असा पिवळसर होतो आणि हे बघा, कांद्याचा रंग असा पिवळा पिवळा दिसायला लागला आहे मिनिटभरातच. आणि कांदा हलका फुलका झाला आहे. कांदा छान लालसर क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जितका तुम्ही कांदा परताल तितका भाजीला चव अगदी छान येते. तर इथे 6 मिनिट मोठ्या आचेवर असा थोडासा नरम होईपर्यंत कांदा छान परतून घेतला आहे आणि 80% चव कांद्यामुळेच या भाजीला येते. कांदा हा मस्त मऊ होईपर्यंत छान परतून घेणं गरजेचं आहे. कांदा जर का तुमचा कच्चा राहिला तर भाजीला बेचव येऊ शकते. कांदा छान मॅश होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर घरी करायचं असेल तर सोडा नाही घातला तरी पण चालेल, त्याऐवजी कांद्यामध्ये थोडं मीठ घालू शकता. तर 6 ते 7 मिनिट मोठ्या गॅसवर कांदा परतून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे अर्धा चम्मच हळद. त्यानंतर यामध्ये घालायची आहे मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि याला मस्त मॅश करत करत छान परतून घ्यायचा आहे. 2 मिनिट कांदा छान परतून घ्यायचा आहे. तर कांदा बघा एकदम असा डार्क रंगावर झाला आहे. एकदम असा वाटत नाही की आपण कांदा बारीक चिरला होता, मॅश झाला आहे. मॅश झाल्यासारखा दिसतो, म्हणजे ग्रेव्हीसारखा. आता यामध्ये घालायचा आहे भिजत ठेवलेला अख्खा मसूर. गॅस मी मोठाच ठेवला आहे आणि 5 मिनिट छान ही भाजी परतून घेणार आहोत. तर असं केल्याने भाजीत आतपर्यंत हे मसाले मुरले जातात, भाजीला रंग छान येतो आणि भाजीला छान सुगंध पसरला आहे. आणि हे मस्त तेल सुटेपर्यंत एक 5-6 मिनिट मोठ्या गॅसवर भाजी आपण छान परतून घेतली आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. आता पाणी शक्यतो यामध्ये तुम्हाला गरमच वापरायचं आहे. गरम पाणी यामध्ये वापरल्यामुळे या भाजीला रंग छान येतो आणि चवही छान येते. तर इथे आपण साधारणतः 1.5 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जितका पातळ घट्ट रसा लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये गरमच पाणी वापरायचं आहे. मोठ्या गॅसवर मस्त आपण उकळून घेणार आहोत. भाजीला छान उकळी आल्यानंतर झाकण लावून आपण शिजत ठेवणार आहोत. भाजी अजूनही शिजलेली नाही तोवर भाजीला मस्त तर्री आली आहे. रंगसुद्धा बघू शकता किती सुंदर आलेला आहे. मस्त उकळी आलेली आहे. आता यावर झाकण लावायचं आहे. तर यामध्ये 1 चमच असा आडवा ठेवू आणि त्यावरती झाकण ठेवू आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे. ऑलरेडी अख्खा मसूर आपण भिजवून घेतला असल्यामुळे शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. एक 5 ते 7 मिनिटात भाजी शिजून मस्त अशी तयार होते. सगळ्या घरात मस्त सुगंध पसरला आहे. अजिबात कोणतीही वेगळे मसाले वापरले नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही अख्खा मसुरा ही आपली भाजी तयार झालेली आहे आणि अख्खा मसुरा ही व्यवस्थित यामध्ये दिसत आहे. खायलासुद्धा एक नंबर वाटत आहे. आता ही भाजी अजूनही तयार झालेली नाही. ढाब्यामध्ये किंवा इस्लामपूर पद्धतीत याला एक फोडणी दिली जाते, म्हणजे तडका दिला जातो, त्यामुळे भाजीला दुप्पट चव येते. त्यासाठी इथे मी 1 चमच तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घातलं आहे जिरं. जिरं छान फुलू द्यायचे. हॉटेलमध्ये काय करतात ना, ज्याला जसं पाहिजे तसं वेगवेगळा तडका मसुरावर असा प्लेटमध्ये काढून किंवा एखाद्या भांड्यामध्ये काढून त्याच्यावर तडका केला जातो. जिरं मस्त फुललं की ठेचलेला लसूण घालायचा आहे. आता लसूण चांगला तांबूस रंगावर परतायचा आहे. गॅस मी बंद केला आहे आणि लाल तिखट घातलं आहे. आता उकळत्या मसुरावर हा तडका घालायचा आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे. आपला हा अख्खा मसुरा तयार झाला आहे. अगदी मस्त दिसत आहे. तुम्हाला पाहिजे तर अजून दाटसर करू शकता, पण मी आता तुम्हाला दाखवते असा पण हा एक 10 मिनिटांनी बघा, तुम्ही गॅस जरी बंद केला ना, हा मुरून अजून दाटसर होईल. याला आपण बटर रोटीसोबत खाऊ शकतो. जेव्हा आपण हॉटेलमध्ये जातो तर बटर रोटी किंवा नानसोबत हा दिला जातो. तंदुरी नान असेल तर त्याच्यासोबत हा सर्व केला जातो. तर तयार आहे आपली इस्लामपूर किंवा ढाबा स्टाईल अख्खा मसुरा तयार झाला आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.